आता मात्र मुक्ता लकीला म्हणते, हे बघ, तू असं डिनाय करू शकत नाहीस. तू जर का हे सगळं केलंस तर मी सागरला रिपोर्ट दाखवीन, हे माझ्या हातात रिपोर्ट आहेत. यावरती लकी म्हणायला लागतो, हे बघ वहिनी, तू मला ब्लेम करू नकोस, मी या सगळ्यामध्ये अजिबात तुला फशी पडणार नाहीये. तू माझ्या विरोधात कारस्थान करतेस, तुझी ती मैत्रीण आणि तू, तुम्ही दोघं जण मिळून मला उगाचच या सगळ्यामध्ये त्रास देताय. आता मात्र मुक्ता चिडते आणि आता ती ठरवते काहीही झालं तरी मला आता सागरपर्यंत हे सत्य पोहोचवायला पाहिजे. तोपर्यंत सावनी इकडे मुद्दाम आता कान भरण्यासाठी इंद्राचे येते आणि ती इंद्राला सांगायला लागते, तुला माहिती आहे का, एक सासूबाई म्हणजे तुझी सून आहे ना आत्ताची, ती या सगळ्यामध्ये खूप मोठं कारस्थान करते आहे. तोपर्यंत इकडे आता सागर म्हणतो, तुझं तोंड बंद कर आणि या सगळ्यामध्ये आम्हाला तुझं काही बोलणं ऐकायचं नाहीये. मग मात्र सावनी म्हणते, मी काय सांगते ते ऐकून तरी घ्या. म्हणजे खरं सांगू तर इकडे आता आरती आणि लकी यांना एकत्र आणण्याचा मुक्ता प्रयत्न करत आहे. म्हणजे मुक्ताला या घरामध्ये तिच्याच आवडीची जाऊबाई आणायची आहे. म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत सगळं तिच्या मनाप्रमाणे चाललंय आणि यानंतर पण तिच्या मनाप्रमाणे चालेल. यावरती आता मात्र इंद्रा आणि सागर चांगले सावनीला जाब विचारतात, आणि तुला काय करायचंय ग, कणाला तुला या सगळ्यामध्ये पडायला पाहिजे, तिला काय करायचंय आणि काय नाही आम्हाला माहिती आहे, आमच्या मुक्तावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. सावनी म्हणते, ठीक आहे, तुम्ही तुमच्या मुक्तावरती विश्वास ठेवा, पण ज्या वेळेला मुक्ता तुमचा विश्वासघात करेल ना त्यावेळेला तुम्हाला सत्य समजेल. सागर म्हणतो, म्हणजे काय, तुला काय बोलायचंय? यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, मला जे सांगायचंय ते मी सांगितलं. मुक्ताला आरतीला या घरची सून बनवून आणायचं आहे आणि त्यासाठी ती कुठच्याही लेवलला जाऊ शकते. ती तुम्हाला खोटं नाटक काही सांगू शकते, कारण मी मुक्ता आणि आरती या दोघींना बोलताना ऐकलंय. मुक्ताने तिला सांगितलेलं आहे की मी तुला या घरची सून बनवणार आणि तिला प्रॉमिस दिलाय. यावरती सागर म्हणतो, भास्कर, माझा तुझ्यावरती काडी मात्र विश्वास नाहीये. मग आता सावनी इकडे इंद्राला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते आणि सागर तर विश्वास ठेवणार नाहीच आहे, कारण सागरला त्याच्या बायकोचाच पुळका आहे. पण तुम्ही तरी तुमच्या दुसऱ्या मुलाचा विचार करा, एकाच मुलाचा फक्त विचार करून भागत नसतात गोष्टी. जर तुम्हाला तुमच्या मुलावरती दुसऱ्या मुलावरती पण विश्वास असेल तर तुम्ही नक्कीच माझं म्हणणं ऐकाल आणि या सगळ्यामध्ये मुक्ताच्या विरोधात उभे राहाल. तोपर्यंत आता नाटक ठरल्याप्रमाणे सावनीने लकीला पिन मारलेली असते की तुला या प्रकरणातून जर का सुटायचं असेल तर माझीच मदत घ्यायला लागेल आणि त्यासाठी मी सांगते ते कर, असं म्हणत लकीला बरोबर कामाला लावत आता इकडे सावनीने सगळ्यांच्या विरोधात वापरायचं ठरवलेलं असतं. मग लकी सागरकडे येतो. सागरला म्हणतो, दादूस मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. सागर म्हणतो, काय बोलतोयस, बोल तरी. यावरती लकी म्हणतो, मी खरं सांगू का तर मला न वहिनीनं ब्लॅकमेल करत आहे. सागर म्हणतो, काय ब्लॅकमेल आणि मुक्ता आणि ते का म्हणून? यावरती लकी म्हणतो, मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे मुक्ता वहिनी या सगळ्यामध्ये मला ना खूप मोठं ब्लॅकमेल करतायत. यावरती लकी सांगायला लागतो, त्या मला सांगतायत की तू आरतीसोबत लग्न कर, आरतीला या घराची सून बनवून आण. मी त्यांना नाही म्हटलं आहे तर त्या मला म्हणतात की मी खोटे रिपोर्ट आणेन, खोटे रिपोर्ट आणेन आणि त्यानंतर प्रेग्नन्सी रिपोर्ट खोटे सगळे दाखवेन की तुझ्यापासून ती प्रेग्नेंट आहे. यावरती सागर म्हणतो, लकी काय बोलतोयस तू, मुक्ता असं काहीही करणार नाही, मी तुला काहीतरी सांगतोय ते ऐक. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, अरे ती सावनी पण असंच काहीतरी बडबडते. आणि त्यावरती आता मात्र सागर म्हणतो, हे बघ तू सावनीच्या बोलण्याला फशी पडलायस का? सावनी जे बोलते ते तुला पटलंय का? तू या सगळ्यामध्ये सावनीच्या बोलण्याला अजिबात भुलू नको. सावनीच्या बोलण्याला न भुलता तुझ्या मनाला जे पटेल ते कर. लकी म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. सावनी वहिनी कितीही वाईट असली ना तरी सुद्धा मुक्ता वहिनी इतकी कपटी नाहीये. मला खरंच हे माहिती नव्हतं. म्हणजे आरतीने मला प्रपोज केलं, आरतीने मला प्रेम आहे म्हणून सांगितलं. मी म्हटलं की मला मला सध्या जॉब नाहीये, माझ्याकडे अजिबात हे नाहीये, जरी तू मला आवडत असलीस ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझा जॉब नसल्यामुळे मी तुला काही वेळ देऊ शकत नाही, काही कमिटमेंट देऊ शकत नाही. हा खरं तर मला आरती आवडत होती, पण तिने माझ्याकडून कमिटमेंट मागितल्यावरती मी मागे सरलो आणि मी तिला सांगितलं होतं की तू माझ्या नादी लागू नकोस म्हणून. पण त्यानंतर ती मला सांगायला लागली की नाही नाही तुला माझ्याशी लग्न करायला लागेल. आणि अचानकपणे मुक्तावहिनी समोर आली. मुक्तावहिनी समोर आली आणि ती मला सांगायला लागली की हे बघ, तू जर का आरतीसोबत लग्न केलं नाहीस तर मी सागरला सगळं सत्य सांगेन आणि तुला या सगळ्यात अडकवेन. दादूस मी खरंच काही केलेलं नाही, मुक्तावहिनी मला अडकवते. यावरती सागर म्हणतो, काय बोलतोयस तू, मुक्ता तुला का अडकवेल, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. असं म्हटल्यावरती मुक्ता तिकडे येते. मुक्ता येते आणि आता मुक्ताला सागर म्हणतो, मुक्ता अरे काय चाललंय हे सगळं, हा काय बोलतोय सावनी आणि हा वेड्यासारखं काहीतरी बडबडतोय. यावरती लकी म्हणतो, दादूस वहिनी आले ना, तू वहिनीलाच विचार. सागर त्याच्या पाठीवरून हात फिरवतो आणि हे बघ, ज्याप्रमाणे तुझ्यावरती माझा विश्वास आहे ना त्याचप्रमाणे मुक्तावरती पण माझा पूर्णपणे विश्वास आहे. या सगळ्यामध्ये मुक्ता काही चुकीचं करणार नाहीत. तोपर्यंत बापू गावावरून आलेले असतात. बापू म्हणतात, मुक्ता काय प्रकार आहे हा सगळा, म्हणजे ते सावनी काय बोलते, हा काय बोलतोय, कसले रिपोर्ट, कोण आरती, काय आहे? यावरती मुक्ता म्हणते, लकी तुझ्या तोंडाने तू सांगणार की मीच सांगणार? बापू म्हणतात, मुक्ता तूच सांग, हा सगळा घोळ काय आहे ते. मुक्ता सांगते, मी सगळं सत्य सांगते. लकी आणि आरती हे एकमेकांच्या जवळ आलेले आहेत, ते दोघं जण एकमेकांच्या सोबत आहेत आणि या सगळ्यामध्ये आता इकडे आरती प्रेग्नेंट आहे आणि लकी तिला आता मात्र एक म्हणजे आपली हे करण्यासाठी तयार नाहीये. यावरती आता मात्र इकडे लगेचच मुक्ता सांगते, हो हेच सत्य आहे, म्हणून मी आरतीला पण म्हटलं होतं की जर लकीचं तुझ्यावरती प्रेम असेल तर मी सागर सोबत बोलेन, त्याला जॉबसाठी हे करेन आणि आपण तुमचं लग्न लावून देऊ. बापू म्हणतात, काय हे इतकं सगळं घडलंय? यावरती मग मात्र इंदिरा म्हणते, म्हणजे सावनी बोलते ते खरं आहे, सावनीने मला सांगितलं होतं की मुक्ताने या सगळ्यामध्ये लकीला अडकवण्यासाठी, आरतीला या घरची सून बनवण्यासाठी हे सगळं नाटक केलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुमचा विश्वास नाहीये, मी खरंच असं काही करेन का? आपल्याच घराशी गद्दारी करून मला काय मिळणार आहे? यावरती इंद्रा म्हणते, ते काय मला माहित नाही, तुला आरतीला ह्या घरात आणायची आहे म्हणून तू हे करतेस, हे सगळं वागणं मला अजिबात तुझं पटलं नाही मुक्ता, असं म्हणत आता इकडे इंद्रा चिडते. त्यावरती मग मात्र सागर म्हणतो, मुक्ता जर बोलत आहे तर ते सत्य असणारच, लकी खरं बोल, असं म्हणत सागर लकीवरती चिडतो. यावरती मुक्ता सांगते, नाही सागर, मम्मींचा जर विश्वास बसत नाहीये तर मी काही गोष्टी पुरावा म्हणून दाखवेन. आता मुक्ता तयारीनिशी झालेली असते, कारण मागच्या वेळेला सुद्धा लकीला तिने असंच बरोबर तोंडावर आपटलेलं असतं. मुक्ता काही साधी सोपी सरळ नसते, सगळ्यामध्ये आता सगळ्यांना ती खेळ खेळवायलाच आलेली असते. इकडे तोपर्यंत मुक्ता सगळे रिपोर्ट दाखवते. मुक्ता म्हणते, हे रिपोर्ट आणि यानंतर मी या रिपोर्टची डी एन ए टेस्ट केली. डी एन ए टेस्टमध्ये मी लकीचे केस नेले होते, लकीचे केस नेऊन ती डी एन ए रिपोर्ट लकीसोबत मॅच झाले. बरं इतकंच नाही, सलग चार वेळा हे दोघं जण एका ज्या हॉटेलमध्ये गेले होते तिथले सुद्धा मी C C T V footage, त्याचप्रमाणे तिथले मी रजिस्टर सुद्धा नोंद करून आणलेली आहे. आता मात्र इकडे सागर चिडतो आणि अजूनही खोटं आहे का लकी, हे अजूनही खोटं आहे का असं म्हणत थाडकन लकीच्या थोबाडीत देतो. आता मात्र खरं बोल, मुक्ता जे बोलते ते खरं आहे की नाही आहे? यावरती लकी म्हणायला लागतो, दादूस ऐक ना, मुक्ता वहिनी. यावरती सागर अजून एक थोबाडीत देतो, परत खोटं बोललास तर बघ, जे काय खरं आहे ते मला कळलंच पाहिजे, असं म्हणत सागरने थोबाडीत दिल्यावरती लकी पोपटासारखा बोलायला लागतो. तो सांगायला लागतो, हो मुक्ता वहिनी बोलते ते खरं आहे, माझं आणि आरतीचं एकमेकांवरती प्रेम आहे, पण आरती प्रेग्नंट झाल्यावरती मी तिला या सगळ्यामध्ये पडणार नाही, कारण माझ्याकडे जॉब नाही असं मी सांगितलं. ॲक्च्युली लकीला आरतीमध्ये इंटरेस्ट नसतोच, उगाचच त्यांनी मजा मजा म्हणून हे सगळे नाटकं करत बसलेला असतो, पण अंगाशी आल्यावरती तो हे कारण देतो. त्यावरती मग मात्र इकडे इंद्रा म्हणते, मग हे सगळं नाटक तुला आधी नाही का सांगता आलं, का हे सगळं केलंस? लकी म्हणतो, हे सगळं सावनीने मला सांगितलं, सावनीने मला सांगितलं की तू या सगळ्याला डिनाय कर आणि मुक्तावरती आरोप टाक. आता मात्र सावनीची काशी असते या सगळ्यामध्ये. आता इकडे इंद्रा म्हणते, आणि तू त्या सावनीचं ऐकलंस, त्या सावनीने दादूसचा संसार बिघडवला, त्या सावनीने आपल्या घरात वादळ आणली, आपल्या दोन लेकरांना घेऊन गेली, आपल्या घरावरती घाणेरडे आरोप केले आणि त्या सावनीचा ऐकतोस आणि मुक्तावरती आरोप करतोस. मुक्ता खरंच मला माफ कर, म्हणजे या लकीच्या नादी लागून मी तुझ्यावरती दुसऱ्यांदा अविश्वास दाखवला. सागर म्हणतो, तुला माहिती आहे ना ती सावनी किती निर्लज्ज आहे, तरी त्या सावनीच्या नादी लागलास? सिरियसली तुला या सगळ्यामध्ये काहीच कळलं नाही की सावनी आपल्या इथे घर तोडायला आले? एक लक्षात ठेव, तुझं आरतीवरती जर प्रेम होतं, तुझ्याकडून जर चूक झाली होती तर तू मला सांगायचंच ना, मी या सगळ्यामध्ये तुला जॉब लावून देतो, तू लग्न कर ना, असं म्हणत असतानाच इकडे आता सावनी येते. सावनी आल्यावरती ती म्हणते काय चाललंय हे सगळं, तुम्ही तुमच्या मुलावरती विश्वास नाही का ठेवत? यावरती इंद्रा म्हणते ये, तुझीच वाट बघत होते. इंद्रा फाटकन एक थोबाडीत देते आणि का ग आमच्या सुखी संसारामध्ये विष कालवण्याचं काम तू का करतेस, का आमच्या सगळ्यांना वाट लावायला इकडे आलेस? हे बघ, पुन्हा माझ्या घरामध्ये जर का तू हे करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत सावनीचा फ्लॉप प्लॅन फ्लॉप आता इकडे इंद्राने केलेला असतो. सावनीला तर कळतच नाही की आपलं काय चुकलं, आपण याच्यामध्ये काय करायला हवं होतं, पण सगळं घर मुक्ताच्या बाजूने उभं राहत आता मात्र आरतीला न्याय मिळवून देणार असतं. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र एक रिपोर्ट जी हार्ड कॉपी असते ती सावनीला मिळालेली असते, दुसऱ्या रिपोर्ट मोबाईलमध्ये सॉफ्ट कॉपी असते. ती कॉपी बघत आरती ज्यावेळेला रडत असते त्यावेळेला मुक्ता तिच्या जवळ येते. काय झालं आरती? यावरती आरती हमसाहुमशी रडायला लागते, मॅडम माझ्यासोबत खूप मोठा अन्याय झालाय. यावरती मुक्ता म्हणते नक्की झालंय तरी काय? मग मात्र आरती सांगायला लागते मी प्रेग्नेंट आहे. त्यावरती मुक्ता म्हणते कोण आहे त्याचं नाव, तू सांग ना. यावरती आरती म्हणते मॅडम मी जर त्याचं नाव सांगितलं तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाही. मुक्ता म्हणते शक्यच नाही, तू मला फक्त सांग, मी अजिबात तुझ्यावरती अविश्वास दाखवणार नाही, मी तुझ्यावरती विश्वासच ठेवेन. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आरती सांगते तो मुलगा आहे लकी. आता मात्र मुक्ताला धक्का बसतो आणि मुक्ता म्हणते काय? यावरती आरती सांगते हो तो आहे लकी. यावरती मुक्ता म्हणते अच्छा, म्हणजे दोन तीन वेळेला लकीच्या मोबाईलवरती तू कॉल केले होतेस ते याच कारणासाठी का? यावरती ती सांगते हो. यावरती मग मुक्ता म्हणते तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे का? मग लकीला तू या सगळ्यामध्ये का नाही सांगत हे? यावरती ती सांगते हो मी लकीला सगळं सांगितलेलं आहे, पण त्याने मला सांगितले की मी आत्ता तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण कारण त्याला त्याची प्रायोरिटी आहे, त्याला नोकरी शोधायची आहे आणि नोकरी न शोधता त्याने हे सगळं केलं तर त्याला दादूस ओरडेल असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून त्याने मला सांगितलंय की तुला थांबावं लागेल. यावरती मुक्ता म्हणते ठीक आहे ना, तू थांबू शकतेस, पण त्यासाठी आता जर तू प्रेग्नेंट आहेस तर हे सत्य घरच्यांच्या समोर आलं पाहिजे. मग सागर काहीतरी करतील, त्याच्या जॉबची सोय करतील, पण लग्न हे झालंच पाहिजे, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नको. यावरती आता इकडे आरती सांगते की खरं सांगू का तर मी बोलले, तुम्ही बोलून बघाल का? मुक्ता म्हणते ठीक आहे मी लकीसोबत बोलते आणि मुक्ता लकीसोबत बोलण्यासाठी घरी येते. मुक्ता लकीला भेटते आणि लकीला म्हणते लकी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आरतीने मला सगळं सत्य सांगितलंय. लकी म्हणतो काय सत्य, कसलं सत्य? यावरती मुक्ता सांगते हे बघ लकी, म्हणजे मला कळतंय तुझी कंडिशन, तू चूक केलेली आहेस, तू तिच्या प्रेमात पडलास, ही चूक नाही आहे, पण तुम्ही प्रेमामध्ये खूप पुढे गेलात, अजूनही या सगळ्यामध्ये तुला सेटल व्हायचं आहे, हे सगळं मला मान्य आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला एक सांगू इच्छिते की हे बघ तू सागर सोबत बोल आणि मग तो काय निर्णय घेईल ते बघ ना. यावरती लकी म्हणतो, तू मला या सगळ्यामध्ये फशी पाडू नकोस. माझं त्या मुलीवरती प्रेम नाही आहे. दोन शब्द काय प्रेमाचे बोलले तर ती माझ्याशी इतकं हे करते, असं म्हणत लकी उलटा फिरतो. मग.